गाथा ही सगळ्यात जगश्रेष्ठ आहे. या सुखाकारणे जे देह झिजविला, वैकुंठ सोडून देव भक्ता घरी राहिला. जर ह्या डोंगरावर स्वतः भगवंत आलेले, प्रत्येक डोंगरावर भगवंताचा स्वतः वास आहे, तर हा भालचंद्र जो डोंगर आहे, महाराज जे ह्या डोंगरासाठी किंवा जे वारकरी संप्रदाय लढतोय यासाठी जर आपण प्रयत्न नाही करू शकलो तर आपल्याला जगण्याचा बी अधिकार नाही. ज्या नावाने आपण आपलं पोट भरतो, जगातले अनेक महाराज लोक झाले जे पंढरपूरला किंवा आळंदीला आणि देहूला शिकले आणि ग्रंथ वाचून आपलं किर्तन गा कीर्तनातून ज्ञानरूपी गंगा देतात, त्या सर्व महाराजांना एक विनंती आहे की महाराजांनी जो लढा चालू ठेवला आहे आणि आता जो महाराष्ट्रभर आपल्याला चालू करायचा आहे, ह्या महाराष्ट्र लढ्यामध्ये किमान थोडी जरी जाण असली आपल्याला की तुकाराम महाराज कोण होते, जगद्गुरु होते, आपण त्यांचे ग्रंथ वाचलाय, त्या ग्रंथाच्या अनुसरून आपण महाराजांनी केलेलं काम खरं आहे की खोटं आहे हे त्यांना सुद्धा समजलेलं आहे. पण काही गोष्टींना माणूस राजकीय दृष्ट्या किंवा आर्थिक दृष्ट्या दबावला जातो. जसं महाराजांना बी, फाले महाराजांना कालच बरेच फोन आले की तुम्ही जाऊ नका, महाराजांना तर अनेक वेळा त्यांच्यावर प्राणघातक हल्ला झाला. अशी स्थिती जर आपल्या महाराष्ट्राची असेल तर ती अजिबात चांगली नाही, ती खूप वाईट आहे. छत्रपती शिवाजी महाराज ज्या ज्यांना गुरु मानलंय आणि ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आपण गुणगान गातोय आणि ज्यांच्या नावावर हा, हा पूर्ण महाराष्ट्र जगतोय, यासाठी जर आपण काही करू शकलो नाही, त्या जगद्गुरु तुकाराम महाराजसाठी जर आपण काही करू शकलो नाही, त्यांची जागा, त्यांची जमीन, ही पावनभूमी ही वाचू शकलो नाही, तर प्रत्येक वारकऱ्याला ही शर्मंदीची बाब आहे. महाराष्ट्रामध्ये महाराज रथयात्रा काढणार आहे, त्यानंतर जे जे आंदोलन होणार आहे, आम्ही जे मोठमोठे आंदोलन वारकरी संप्रदायाच्या वतीनं करणार आहोत, हे खूप भडक करणार आहोत. राजकारणी लोकांना सांगतो, इतरत्र जे आंदोलन होतात हे तात्पुरता होतात आणि संपून जातात, पण वारकऱ्यांनी जर एकदा आंदोलन हातात घेतलं तर माझी विनंती सर्व राजकीय लोकांना, शासकीय लोकांना, कृपया वारकऱ्यांना कोणत्याही प्रकारचं आंदोलन करू देऊ नका, कारण आपण बऱ्याच वेळा वारकरी संप्रदायातून आलोय असं सांगतात. भले काही गोष्टी माझ्या चुकल्या असतील, पण शासकीय लोकांना सुद्धा सांगतो की आपल्याला थोडी जरी मनाची असेल आणि ह्या संतांमुळे हा जग टिकतंय, त्यांच्या अध्यात्म दृष्टिकोनातून किंवा ज्यांची पावर आहे त्यामुळं पंढरपूरला वीस ते पंचवीस लाख लोक जे जातात, यांची जर त्या लोकांना जाण असेल, तुम्ही फक्त वारकरीला आले मग शासकीय लोक येऊन जेवण देणं हे देणं एवढंच करू नका, त्यांची भूमी वाचवावी आणि महाराजांना आम्हाला सगळ्यांना वारकऱ्यांना सहकार्य करावं. मी शिवशंभू प्रतिष्ठान, माझा शिवशंभू परिवार, वारकरी संप्रदाय यांच्या वतीनं सगळ्या महाराजांना ग्वाही देतो की आम्ही तुमच्या मागं जेव्हा जेव्हा तुम्ही उभे असाल त्यावेळेस आम्ही तुमच्या मागं प्रखरतेने काही झालं तर उभं राहू. जय शंभो.